पळशी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी वृक्ष भेट. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळशी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या जिल्हा परिषद शाळेच्या सुशोभीकरणासाठी प्रसिद्ध हळद व्यापारी व युवा उद्योजक संतोषराव बेंडे पाटील यांच्या वतीनं आवश्यक तेवढ्या झाडांची भेट देण्यात आली आहे. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून मार्केट कमिटीचे सभापती तानाजीराव बेंडे पाटील, कारखान्याचे संचालक शामराव बेंडे पाटील, माजी सरपंच भिकाजी गिरी, ग्रामपंचायतचे उपसरपंच सचिन बेंडे पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रभाकर बेंडे तसेच युवा नेतृत्व चांदू पाटील बेंडे उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक कमळू सर, राजू बेंडे, केरबा बेंडे तसेच युवा उद्योजक विकास बेंडे, विनायक बेंडे, निवृत्ती बेंडे, महादेव बेंडे, डॉक्टर ऋषिकेश बेंडे, रोहिदास डांगरे, राम बेंडे, वैभव राऊत, ज्ञानेश्वर गाडगे, ज्ञानेश्वर बेंडे, कुणाल बेंडे, किसन मोहिते, प्रल्हाद खराटे, धोंडीराम डांगरे, सूर्यभान बेंडे, गोविंद बेंडे, कृष्णा बेंडे, नवनाथ बेंडे आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमामुळे शाळेच्या परिसराचे सौंदर्य वाढण्यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण होण्यास मदत होणार आहे. D S P news live, Nanded प्रतिनिधी गंगाधर कदम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.